चारच पार्सल राहिलेले, ते काय कुरिअरनी जात नव्हते, त्यामुळे मला पोस्ट कुरिअरनी पाठवायचे होते. आणि मी जेव्हा येईल तेव्हा ह्यांचं सर्व्हर डाऊन वगैरे व्हायचं, त्यामुळे तीन चार दिवस झालं लगातार मी हेलपाटे घालत होती आणि आज फायनली ते काम झालं, ते करून आले. एका साडीचा शूट केला. संध्याकाळच्या टायमिंगला अन्वीला घेऊन जायचं होतं गार्डनमध्ये, देशपांडे गार्डनला मग आम्ही आलतो. आणि मोबाईलचं कवर जरा इग्नोर करा, खरंच खूपच खराब झालाय. त्यानंतर मग इथं थोड्या वेळ थांबलो, खरंच खूप छान शांत वातावरण आहे. त्यानंतर मग घरी आल्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली आणि कोणतंही काम आहे ना आपण सुरुवात केली ना ते आपल्याला अनुभवानेच आपण तो शिकतो, कोणी आपल्याला येऊन सांगत नाही की असं करा तसं करा. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट येते, त्यामुळे म्हटलं चला सांगावं. एका सा-, साडीचा शूट करायचा होता, त्यामुळे हा ब्लाऊजसुद्धा मी स्टिच करून आणला. आणि अशी साडी काही माझ्याकडे नाही, त्यामुळे ही साडी मला खूप आवडलेली, कलरसुद्धा छान आहे. उद्या ह्याचा व्हिडिओ येईल. आणि ही साडी आहे ना मी पुन्हा रिस्टॉक केलेली आहे. तुम्हाला कोणतीही साडी हवी असेल वरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता. तर चला, असा होता आजचा Mini Vlog, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.